नमस्कार, Yadnya karma recipesमध्ये मनापासून स्वागत. तर आज आपण ज्वारीच्या पिठापासून एक पौष्टिक असा नाश्त्याचा प्रकार बघतोय. यामध्ये मी ज्वारीचं पीठ वापरलंय, सोबत भाज्यासुद्धा घातल्यामुळे ना हा पदार्थ छान असा पौष्टिक तयार झालाय. पौष्टिक तसंच पोटभरीचं वेट लॉससाठीचं हे थालीपीठ. तर हे थालीपीठ आपण ना दह्यासोबत तसेच लोणच्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत अगदी कशाही सोबत खाऊ शकतो. चला तर मग रेसिपीला सुरू करूयात. तर त्यासाठी इथे बघा एक मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे मी. तर त्यामध्ये आपण एक ना वाटण तयार करूयात. तर त्यासाठी इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घातल्यात, त्यामध्ये एक आल्याचा तुकडा घातला आहे छोटासा, आणि इथे बघा एक चमचाभर किंवा एक मोठा अर्धा चमचाभर मी ओवा घातला यात. ओव्यामुळे ना खूप छान असं खमंगपणा येतो याला. इथे सात ते आठ लसणीच्या पाकळ्या घातल्यात मी. थोड्याशा कोथिंबीरच्या काड्यासुद्धा होत्या माझ्याकडे, त्यासुद्धा घातल्यात मी यामध्ये. एक चमचा जिरेसुद्धा घातलेत. आता इथे सात ते आठ किंवा त्यापेक्षा थोडेसे जास्त असे कढीपत्त्याची पानं घातली आहेत. खूप छान स्वाद येतो याने. आता हे आपण एक ग्राइंड करून घेऊया. याची छान अशी चटणी तयार झाली आहे बघा, खूप छान असं बारीक वाटलं गेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. इथे वाटणामध्ये आपण थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालू शकतो, तर त्यामुळे सुद्धा आपल्या थालीपीठ असं थोडंसं ना हिरवं असं छान दिसतं. हे वाटण वाटताना मी पाणी घातलं नव्हतं, असंच कोरडं वाटून घेतलं. आता हे सगळी चटणी बघा या भांड्यामध्ये मी काढून घेतली आहे. आता त्यामध्ये ना एक दुधी भोपळा घेते मी, थोडासा दुधी भोपळ्याचा एक तुकडा मी असा कडेने सगळा मी त्यामध्ये किसून घालते. इथे आपण आपल्या आवडीनुसार ना कुठल्याही भाज्या घालू शकतो यामध्ये. आता इथे मी दुधी भोपळा घेते किसून, तर तुम्ही बीट असेल ना तुमच्याकडे तर बीटसुद्धा घालू शकता. बीटसुद्धा असंच किसून घ्यायचं आहे. इथे मी किसलेलं गाजरसुद्धा घालते यामध्ये, एक वाटीभर गाजर घेतलं आहे. इथे आपण भाज्यांचं प्रमाण ना कमी जास्तसुद्धा करू शकतो. यामध्ये तुम्हाला आवडत असेल ना तर मटरसुद्धा थोडीशी ग्राइंड करून आपण यात घालू शकतो. आता इथे एक वाटीभर होईल एवढी मेथीची भाजी मी यात घातली आहे, थोडीशी ओबडधोबड अशी चिरून घातली यामध्ये. एक वाटी कोथिंबीर घातली आहे. मेथीच्या भाजीमुळे ना खूप छान असा स्वाद येतो. यामध्ये ना आपल्या आवडीनुसार आपण पालक किंवा मुळ्याची भाजीसुद्धा घालू शकतो. तर आधी आपण या ना सर्व भाज्या अशा मिक्स करून घेऊयात. आणि मी मगाशी ना या भाज्यांमध्ये थोडासा हिंगसुद्धा घातला होता, छोटा एक चमचाभर होईल एवढा हिंग घातला होता मी त्यामध्ये. आता या सर्व भाज्या एकत्र केल्यामुळे काय होतं ना, थोडंसं पाण्याचा आपल्याला अंदाज येतो. आता इथे दीड वाटी होईल एवढं ज्वारीचं पीठ इथे घेतलं आहे मी, छान स्वच्छ चाळून घेतलं होतं. आता त्यामध्ये ना एक छोटा अर्धा चमचाभर होईल एवढा हळद घालते इथे. त्यानंतर इथे मीठसुद्धा घालूयात स्वादानुसार. मीठ खूप जास्त घालायचं नाही आहे, थोडंसं कमीच ठेवायचं आहे. आणि आता हे आपण आधी ना पाण्याचा अंदाज येण्यासाठी आधी आपण हे कोरडंच मिक्स करून घेऊयात.
इथे मी ना फक्त ज्वारीचं पीठ वापरलं आहे, तर तुम्ही यामध्ये बेसन पीठसुद्धा ॲड करू शकता किंवा बाजरीचं पीठसुद्धा घालू शकता किंवा इतर पीठं तुम्हाला जी आवडत असतील ना ती पीठं तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यामुळे आपलं थालीपीठ अजूनच जास्त पौष्टिक होतं. आता यामध्ये ना मिक्सरचं भांडं धुवून मी यामध्ये थोडंसं अंदाज घेऊन पाणी घातलं आणि बघा अशा प्रकारे हा गोळा मी तयार केला आहे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट केलेला नाही आहे. आता यामध्ये ना दोन चमचे होईल एवढे पांढरे तीळ मी घातलेत. सध्या थंडीचा दिवस असल्यामुळे यामध्ये मी पांढरे तीळ घातलेत आणि थोडंसं इथे मिक्स करून घेते. आता या ना पिठाचं आपल्याला रेस्ट द्यायची नाही, या पिठाला लगेचच आपल्याला आपलं थालीपीठ तयार करायचं आहे. तर एका भाकरीच्या पिठा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि भाकरीला आपण जेवढा गोळा घेतो ना तेवढा गोळा घ्यायचा आहे आणि हा गोळा आता आपण थापून घेऊयात. तर त्यासाठी एक स्टीलचं मी ताट घेतलं इथे. याच ताटावर आपल्याला आपलं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर या ताटावरती मी एक पाण्यामध्ये भिजवलेला कॉटनचा कपडा घेतला आहे आणि या कपड्यावरच आपण आपलं थालीपीठ थापून घेऊयात. तर फ्रेंड्स, अशाच प्रकारचे खूप असे नाश्त्याचे प्रकार मी चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तर खाली लिंक देते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर त्या लिंकवर जाऊन तुम्ही अगदी थेट बघू शकता ते नाश्त्याचे प्रकार. आता इथे बघा एका ज्वारीच्या भाकरी एवढं आपल्याला जाडसर ठेवायचं आहे आणि हे थालीपीठ आता आपण भाजून घेऊया. तर त्यासाठी एक नॉनस्टिक पॅन घेतला आहे मी आणि पॅन छान गरम झाल्याच्यानंतर एक चमचाभर फक्त मी तेल सोडलं यामध्ये आणि हे आता आपण छान भाजून घेऊया. दोन्ही बाजूने आपल्याला छान लालसर असं भाजून घ्यायचं आहे. इथे कडेने मी थोडंसं तेल सोडते. आता तुम्हाला जर अगदी वेट लॉससाठी हा नाश्त्याचा प्रकार जर खायचा असेल तर यामध्ये तेलाचा वापर नाही केला तरी चालेल किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. आपण यामध्ये जे वाटण घातलं होतं ना तर त्या वाटणामुळे शिवाय मेथीच्या भाजीमुळे या थालीपीठाला खूप छान असा स्वाद येतो. इथे दोन्ही बाजूनी बघा आपलं थालीपीठ भाजून अगदी तयार झालं आहे. आता आपण जे प्रमाण घेतलं होतं ना त्या प्रमाणामध्ये अगदी चार ते पाच थालीपीठ अगदी सहज बनवून तयार होतात. फ्रेंड्स, रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, त्यानंतर जास्तीत जास्त शेअर करा, तसेच चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.